एक पाय पुढं थोडासा बेंड झाला पाहिजे असं थोडंसं गुडघ्यात बस.
तर हे बघू शकता, हा होता माझा फायनल लुक. आणि आता तुम्ही बघा पुढे आम्ही कसे कसे फोटोशूट केले, कसं कसं काढले व्हिडिओ वगैरे.
हात हे हे उभं आणि हे हात असे ठेवा, असे थोडं वर घ्या, थोडंसं इकडे मान थोडीशी खाली घ्या.
तर हे सगळं पुढं आहेत गोष्टी, नक्की बघा पूर्ण व्हिडिओ.
ओके, थोडीशी मान खाली हलकी, बस. स्माईल. थोडीशी मान खाली घ्या बघा, थोडी मान हलकी खाली घ्या, बस. कॅमेरा स्माईल. टिपाय थोडस इकडे घ्या, घ्या अजून थोडा. स्टुडिओत पण एक चालू राहते बघा. मला मला ऋषी तू बाजूला आहे, स्माईल राहू द्या, करा बस. थोडस इकडे फिरा, असं हलका बस. या थांबा, चला जा जा का थांबा आता माझ्याकडे बघा. नाही फास्ट करा. टू थ्री काढा. चला वन टू थ्री स्टार्ट. पायापाशी हात जोडा. ओके, आता ती द्या फुलं या बाजूला राहू द्या, राहू द्या. टाका. आता फक्त तसंच थांबायचं तिथूनच. वन टू थ्री, हा हात जोडा. असं फिरा आता इकडे. थांबा, आता उभे राहा. फक्त आता समोर समोर असे ठेवायचे मूर्ती.
तर मी जिजाऊचा एवढा सुंदर असा लुक केला होता. वर्षाच nail and makeup studio Kaij इथे आहे, तर तिथून तर मी पूर्ण ॲड्रेस तुम्हाला स्क्रीनवर देते, तो चेक करा. आणि या मॅडम आहेत त्या तर खूप सुंदर असं नेल आर्ट करतात. आणि खरंच तुम्हाला जर केजमध्ये क्लासेस करायचे आहेत ना नेल आर्टचे किंवा मेकअपचे, तर किंवा ब्रायडलचं मेकअप वगैरे कोणाला करायचं आहे तर नक्की यांच्याकडून करा, म्हणजे खूप मस्त करतात. तर मी तर इथून पुढं मेकअप यांच्याकडूनच करणार आहे, त्यात काही विषय नाही, कारण खूप कमी वेळामध्ये खूप मस्त मेकअप केला होता. कारण मला यायची गडबड होती, तर मी म्हटलं होतं पटकन करून द्या, तर खूप सुंदर.